नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी पिस्तूल लावून सार्वजनिक ठिकाणी केलेल्या भाषणावरून विधानसभेत गोंधळ, विरोधकांचा सभात्याग. राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात सरकारच्या उपायांचा सकारात्मक परिणाम लवकरच पाहायला मिळेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. मुसळधार पावसामुळे जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती, झेलमनं धोक्याची पातळी ओलांडली, अतिदक्षतेचा इशारा. पंडित मदन मोहन मालवीय यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान, राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कारांचंही वितरण. झारखंडमध्ये बस दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत 10 जणांचा बळी तर 25 जण जखमी. येमेनमधल्या भारतीयांना मायदेशी आणण्यासाठी भारत सरकारकडून विमान आणि प्रवासी जहाजं रवाना. आणि अवकाळी पावसाचा नाशिक परिसराला तडाखा, राज्यात काही ठिकाणी पाऊस आणि गारपिटीची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सार्वजनिक ठिकाणी पिस्तूल लावून भाषण केल्याचा विषय आज दोन्ही सभागृहात गाजला. या विषयावर सर्व कामकाज बाजूला सारून तातडीनं चर्चा करा अशी जोरदार मागणी विरोधकांनी विधानसभेत केली. अध्यक्षांनी ती अमान्य केल्यानं विरोधकांनी सभात्याग करून प्रश्नोत्तराच्या तासावर बहिष्कार घातला. प्रश्नोत्तराच्या तासापूर्वी आणि त्यानंतरही या मुद्द्यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले. जळगाव जिल्ह्यात काल विद्यार्थ्यांच्या एका कार्यक्रमात महाजन यांनी कमरेला पिस्तूल लावून भाषण केल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी उपस्थित केला. प्रश्नोत्तराचा तास बाजूला करून तातडीनं चर्चा करण्याची त्यांची मागणी होती.
विरोधी पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आम्ही सगळ्यांनी विधानसभेच्या प्रश्नोत्तराच्या तासावर बहिष्कार टाकून बहिर्गमन केलेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये राज्याच्या मंत्र्यांनी कमरेला रिव्हॉल्वर लावून फिरण्याची पहिलीच वेळ विद्यार्थ्यांच्या समोर दिसते आहे. लहान लहान विद्यार्थी, मूकबधीर विद्यार्थ्यांच्या समोर राज्याचा मंत्री जर कमरेला रिव्हॉल्वर लावून जात असेल तर महाराष्ट्रात कोणता मेसेज नव्या पिढीला देण्याचा प्रयत्न हे नवं सरकार करतंय याचं आश्चर्य आम्हा सगळ्यांना आहे.
मंत्री रामदास कदम यांनी याबाबत केलेल्या वक्तव्यानं आणखी गदारोळ झाला. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी आपण मंत्र्यांनी जाहीर कार्यक्रमात पिस्तूल लावून फिरू नये असे निर्देश देणार असल्याचं स्पष्ट केलं आणि प्रश्नोत्तरासाठी पुकारा केला. मात्र विरोधक आपल्या मागणीवर ठाम होते. त्यांनी मागणी अमान्य झाल्यानं सभात्याग करीत प्रश्नोत्तराच्या तासावर बहिष्कार घातला.
प्रश्नोत्तराच्या तासानंतर विरोधकांनी हा मुद्दा पुन्हा उपस्थित केला. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाजन यांच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्यानं ते गैरकायदेशीर नाही, विरोधकांनी याचं राजकारण करू नये असं म्हटलं. याला शेकापचे नेते गणपतराव देशमुख यांनी हरकत घेतली. या संदर्भात मंत्री महाजन यांना खुलासा करण्याचे निर्देश अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी दिले, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमधील काही गावांमध्ये गौण खनिज उत्खननावर घातलेली बंदी उठवण्यासाठीची कारवाई सुरू असल्याची माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. सिंधुदुर्गातले 192 आणि रत्नागिरीतली 292 गावं या बंदीमध्ये आहेत. राज्य शासनानं याबाबत एक अभ्यास समिती नेमली असून तिचा अहवाल येत्या 15 दिवसात अपेक्षित आहे. तो आल्यानंतर त्या बाजू मांडून बंदी उठवण्याचा प्रयत्न केला जाईल, असं ते म्हणाले. अन्न भेसळी संदर्भात सध्याच्या कायद्यात आवश्यक तर बदल करून सध्याच्या कायद्यातला नोंदवला जाणारा गुन्हा अजामीनपात्र केला जाईल, असं अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे मंत्री गिरीश बापट यांनी या संदर्भातल्या एका प्रश्नाच्या उत्तरात स्पष्ट केलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेतही जलसंपदा मंत्र्यांनी पिस्तूल बाळगल्याचा मुद्दा राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी उपस्थित केला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं. राज्यासमोर मोठी आव्हानं असली तरी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं सरकार उचित पावलं उचलत आहे, तसंच याचा सकारात्मक परिणाम येत्या काळात पाहायला मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत व्यक्त केला. कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात विरोधी पक्षानं मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते. सोनसाखळी चोरीला चाप लावण्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद असल्यानं 392 अ हे नवीन कलम आणणार असल्याची घोषणा फडणवीस यांनी यावेळी केली. नवं सरकार सत्तेवर आल्यापासून गेल्या 4 महिन्यात गुन्हेगारी वाढली नसून अपराध सिद्धतेचं प्रमाण वाढून 28% गेल्याचं सांगत विरोधकांचा आरोप फेटाळून लावला. मात्र अपराध सिद्धतेचं प्रमाण 50% जात नाही तोपर्यंत गुन्हेगारीला जरब बसणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. महिलांवरील अत्याचाराची नोंद करणं तसंच पीडित महिलांशी संवाद साधण्यासाठी प्रत्येक पोलीस स्थानकात महिला पोलीस अधिकारी ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रलंबित खटले मार्गी लावण्यासाठी राज्यात 2 अत्याधुनिक न्यायवैद्यक प्रयोगशाळा सुरू करण्यात येणार असून प्रत्येक पोलीस आयुक्तालयाला मोबाईल न्यायवैद्यक प्रयोगशाळा देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महिला अत्याचाराला आळा घालण्यासाठी धर्माधिकारी समितीनं सुचवलेल्या शिफारसींवर लवकरात लवकर कार्यवाही करण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. सायबर गुन्ह्यांच्या तपासासाठी 1000 पोलिसांचा फोर्स तयार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या बळकटीकरणाचं काम सुरू असून या विभागाचं कोणतंही प्रकरण प्रलंबित नसल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येचा कोणाचाही मुलाहिजा न बाळगता तपास करावा असे निर्देश दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी चर्चेला उत्तर देताना सांगितलं.
जम्मू काश्मीर खोऱ्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या तुफानी पावसामुळे झेलमसह अनेक नदी नाल्यांच्या पातळीत वाढ झाली आहे. झेलमनं धोक्याची पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे दरडी कोसळण्याचं प्रमाण वाढलं असून अनेक घरांचं नुकसान झालं आहे. जम्मू काश्मीरमधल्या पूरपरिस्थितीत लोकांना मदतीसाठी आणि सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची 6 पथकं अन्य मदत संस्थांबरोबर सहभागी झाले आहेत. अनेक शहरांमधल्या सखल भागात पाणी साचलं असून वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाण्याचा निचरा करण्यात अडचणी येत आहेत. राज्य सरकारतर्फे मदतकार्य वेगानं सुरू झालं असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक पूरस्थितीमुळे बंद आहे. पुलवामा, कुपवाडा, बारामुल्लासह 7 जिल्ह्यांमध्ये येत्या 5-6 दिवसात मुसळधार पाऊस आणि हिमस्खलनाचा इशारा हवामान विभागानं दिला असल्यामुळे परिस्थिती अधिकच गंभीर होण्याची शक्यता आहे. श्रीनगरमधल्या बडगाम जिल्ह्यात पुरामुळे 2 घरं कोसळल्यानं 16 जण अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या सर्वांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पूरस्थितीबाबत राज्य सरकारकडून दर तासाला आढावा घेण्यात येत असून स्थिती हाताळण्यासाठी 4 मंत्र्यांच्या एका गटाची स्थापना करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमधल्या मदतकार्याच्या नियोजनात सहकार्य करण्यासाठी केंद्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून अल्पसंख्याक व्यवहार आणि संसदीय कार्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांना पाठवण्यात आलं आहे.
प्रधानमंत्री जी श्री नरेंद्र मोदी जी इस पूरे के पूरे घटनाक्रम से प्रति चिंतित भी हैं और पूरी तरह से मदद जो बाढ़ में प्रभावित लोग हैं, जो बाढ़ से नुकसान हुआ है, उसके प्रति उसको पूरी तरह से मदद करने के लिए प्रतिबद्ध भी हैं, कमिटेड भी हैं। उन्होंने आदेश किया है कि हम सब वहाँ जाएंगे और जा करके वहाँ पर जो मौके पर जो बाढ़ से नुकसान हो रहा है उसमें किस तरह से भरपाई की जा सके, किस तरह से नुकसान को कम किया जा सके, किस तरह से जो लोग प्रभावित हुए हैं उनको पूरी मदद दी जा सके और जा करके पूरी की पूरी स्थिति का आकलन करेंगे और प्रधानमंत्री जी को शाम तक हम रिपोर्ट देने की कोशिश करेंगे।
थोर शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि स्वातंत्र्यसेनानी पंडित मदन मोहन मालवीय यांना आज मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती भवनच्या दरबार हॉलमध्ये आज एका दिमाखदार सोहळ्यात भारतरत्न आणि पद्म पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी मालवीय यांच्या कुटुंबियांकडे भारतरत्न पुरस्कार सुपूर्द केला. राष्ट्रपतींनी आज ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी, पंजाबचे माजी मुख्यमंत्री प्रकाशसिंग बादल आणि आध्यात्मिक गुरू स्वामी रामभद्राचार्य यांना पद्मविभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. स्वपन दासगुप्ता, हरीश साळवे, एन गोपालस्वामी, रजत शर्मा यांच्यासह अमेरिकेच्या मेलिंडा गेट्स, डेव्हिड फ्राउले, जपानच्या साईचिरो मिसुमी यांच्यासह अन्य मान्यवरांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. बॅडमिंटनपटू PV Sindhu, हॉकीपटू सरदारा सिंग, गिर्यारोहक अरुणिमा सिन्हा, गीतकार प्रसून जोशी, दिग्दर्शक संजय लीला भन्साळी, साहित्यिक अशोक गुलाटी, ज्ञान चतुर्वेदी यांच्यासह अन्य मान्यवरांना राष्ट्रपतींनी पद्मश्री पुरस्कार प्रदान करून सन्मानित केलं. या सोहळ्याला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अनेक केंद्रीय मंत्री तसंच पुरस्कारप्राप्त व्यक्तींचे कुटुंबीय उपस्थित होते.
स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणतज्ज्ञ आणि बनारस हिंदू विश्वविद्यालयाचे संस्थापक पंडित मदन मोहन मालवीय यांना आज मरणोत्तर भारतरत्न या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यांचं जीवनचरित्र आणि कारकिर्दीचा हा आढावा.
कथावाचक ते शिक्षक, शिक्षक ते वकील, वकील ते पत्रकार, पत्रकार ते वक्ता, वक्त्यानंतर राजनेता आणि त्यानंतर समाज सुधारक. ही वाटचाल आहे देशसेवेसाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या पंडित मदन मोहन मालवीय यांची. 25 डिसेंबर 1861 रोजी अलाहाबाद इथे जन्मलेल्या पंडित मदन मोहन मालवीय यांनी कोलकाता विद्यापीठातून BAचं शिक्षण घेतलं आणि 1893 साली त्यांनी वकिलीची परीक्षा दिली. आपली विद्वत्ता, शालीनता आणि विनम्रतेच्या जोरावर पंडितजी अल्पावधीतच जनसामान्यांचे नायक बनले. स्वातंत्र्य चळवळीत झालेल्या चौरी चौरा कांडातल्या आरोपींना फाशीच्या शिक्षेतून वाचवणं हे त्यांच्या वकिलीच्या क्षेत्रातलं सर्वात मोठं यश ठरलं. देशसेवेसोबतच नवयुवकांचं चारित्र्य आणि भारतीय संस्कृतीचं जतन करण्याच्या उद्देशानं मालवीय यांनी बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केली, जे आजही आशिया खंडातलं सर्वात मोठं निवासी विद्यापीठ म्हणून नावाजलं जातं. देशातली जनता सुशिक्षित असेल तर राष्ट्राची प्रगती शक्य आहे असं त्यांचं मत होतं. पंडित मालवीय यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीत अनेकदा तुरुंगवास भोगला. काँग्रेसच्या स्थापनेपासून आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत मालवीय यांनी देशात स्वराज्य आणण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. ते 4 वेळा काँग्रेसचे अध्यक्षही होते. त्यांनी इंग्रजांच्या राजवटीविरोधात प्रखर लढा दिला. हिंदुस्थानसारख्या काही वृत्तपत्रांचं संपादन करत पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी जनजागृती केली. देशसेवेसाठी आयुष्य वेचणाऱ्या मालवीय यांचं 12 नोव्हेंबर 1946 रोजी वयाच्या 85व्या वर्षी बनारस इथं निधन झालं. ईश्वरभक्ती आणि देशभक्ती हे मालवीय यांच्या आयुष्यातले मूलमंत्र होते. भारत मातेच्या या सुपुत्राला आज भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान बहाल करून सरकारनं त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञताच व्यक्त केली आहे.
अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाढवून देण्यासाठी केंद्र सरकार लवकरच राज्य सरकारांशी चर्चा करून तोडगा काढेल असं आश्वासन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिलं. जेटली यांनी काल राजस्थानमधल्या नुकसानग्रस्त कृषी क्षेत्राचा दौरा केला. त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. बुंदी जिल्ह्यातल्या तिमेली या गावातल्या शेतकऱ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व केंद्रीय मंत्र्यांना विविध राज्यात शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे नुकसानग्रस्तांना त्वरित मदत देता येईल असं जेटली यांनी सांगितलं.
बूंदी क्षेत्र में जो सबसे अधिक प्रभाव हुआ है उसका खुद मूल्यांकन कर रहे हैं. राज्य सरकार के प्रतिनिधि और अधिकारी भी हमारे साथ रहेंगे और जो भी सहायता राज्य सरकार को केंद्र से चाहिए होगी, क्योंकि राजस्थान अति प्रभावित क्षेत्रों में से है, केंद्र उसको पूरा करेगा.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल मध्य प्रदेशात नुकसानग्रस्त भागाची हवाई पाहणी केली. यावेळी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान उपस्थित होते. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देऊ असं आश्वासन राजनाथ सिंह यांनी यावेळी दिलं.
मुझे विश्वास है कि आप लोग इस संकट की घड़ी में धैर्य से काम लेंगे और इतना ही मैं कहना चाहूंगा केंद्र सरकार की तरफ से कि मेरे किसान भाइयों, हिम्मत मत खोना, प्रदेश सरकार तो आपके साथ खड़ी है, हमारी केंद्र सरकार भी आपके साथ खड़ी रहेगी.
गोहत्या बंदी कायदा देशभर लागू करण्यासाठी केंद्र सरकार सर्व राज्यांची आणि पक्षांची सहमती मिळवण्याचा प्रयत्न करेल अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दिली. ते काल इंदौर इथे जैन धर्मांच्या एका समारंभात बोलत होते. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या भाजपा शासित राज्यात आधीच गोहत्या बंदी लागू झाली आहे. त्यामुळे सरकारच्या इच्छाशक्तीविषयी कोणी शंका उपस्थित करू नये, त्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल असं आश्वासन राजनाथ सिंह यांनी दिलं. झारखंडमधल्या गढवा जिल्ह्यात आज पहाटे बस दरीत कोसळल्यामुळे झालेल्या दुर्घटनेत 10 जणांचा बळी गेला तर 25 जण जखमी झाले. गढवा अंबिकापूर मार्गावर पहाटे 5 वाजता ही दुर्घटना घडली. छत्तीसगडमधल्या रायगडहून ही बस बिहारमधल्या सासाराम इथं जात होती. जखमींवर गढवा इथल्या रुग्णालयात उपचार करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यादवीग्रस्त येमेन देशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना सुखरूप परत आणण्यासाठी एअर इंडियाचं पहिलं विमान आज सकाळी रवाना झालं. हे विमान आज येमेनची राजधानी सना इथून भारतीय नागरिकांना घेऊन संध्याकाळी मायदेशासाठी उड्डाण करेल अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली. अडकलेल्या अधिकाधिक भारतीयांची एकत्र सुटका करण्यासाठी सरकारनं येमेनला 2 प्रवासी जहाजही पाठवलं असल्याचं कोचीन पोर्ट ट्रस्टनं सांगितलं. येमेनचे माजी राष्ट्राध्यक्ष अली अब्दुल्ला सालेह यांच्या समर्थक लष्कर तुकड्या आणि शिया कट्टरपंथीय यांच्यातल्या यादवी युद्धानं उग्र रूप घेतलं असून तिथे सतत बॉम्ब हल्ले सुरू आहेत. या देशात सुमारे 3500 भारतीय अडकले आहेत. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या उत्पादन, सेवन आणि वितरणावर राजधानी दिल्लीत आजपासून बंदी घालण्यात आली आहे. तंबाखू बंदी कायद्याअंतर्गत संबंधित प्रस्तावाला उपराज्यपालांनी मंजुरी दिल्यानंतर तंबाखूवरच्या बंदीवर अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार सप्टेंबर 2012 मध्ये दिल्ली सरकारनं याविषयी अधिसूचना काढली होती.
आशियाई बाजारातल्या सकारात्मक पार्श्वभूमीवर गुंतवणूकदार संस्था आणि किरकोळ गुंतवणूकदारांनी समभागांची खरेदी केल्यामुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज सकाळी 222 अंकांनी वधारून 27,680 अंकांवर पोहोचला. दुपारच्या सत्रात गुंतवणूकदारांनी खरेदीवर भर दिल्यानं निर्देशांकानं 450 अंकांची उसळी घेतली. दैनंदिन वस्तू, पायाभूत क्षेत्र, ग्राहक उपयोगी वस्तू आणि बँकिंग क्षेत्रातले समभाग आज तेजीत आहेत. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी आज 63 अंकांनी वधारून 8,405 अंकांवर पोहोचला. चलन बाजारात आज निर्यातदारांनी डॉलर्सची मागणी केल्यानं डॉलरच्या तुलनेत रुपया 17 पैशांनी घसरला. रुपयाचं मूल्य आज प्रति डॉलर 62 रुपये 58 पैसे इतकं झालं. विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या या संशोधनपर पुस्तकाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल नागपूरमध्ये प्रकाशन झालं. सिंचनाच्या अपुऱ्या सुविधा, शेतीवरील अतिरिक्त भार, पूरक व्यवसाय, नैसर्गिक आपत्ती, बदलतं हवामान ही शेतकऱ्यांच्या आत्महत्येमागची कारणं आहेत. या समस्यांवर मात करण्यासाठी या पुस्तकात विविध तज्ज्ञांनी सुचवलेल्या सूचनांचा राज्य शासन निश्चित अभ्यास करेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. शेती आणि शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी शासन विविध योजना राबवत असून वारंवार उद्भवणाऱ्या दुष्काळावर मात करण्यासाठी सौर कृषी पंपांचा कार्यक्रमही हाती घेण्यात आला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अवकाळी पाऊस आणि गारपीट तसंच गेल्या वर्षातली दुष्काळी स्थिती यामुळे राज्यातला शेतकरी संकटात सापडला आहे. या संकटातून त्याला बाहेर काढण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करावं अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. काल धुळ्यामध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. शेतीपासून शेतकऱ्यांना सध्या काहीही उत्पन्न मिळत नाही, पण बँकेचे अधिकारी मात्र कर्ज वसुली करण्याच्या मागे आहेत. आपल्याला कर्ज फेडता आलं नाही तर आपली नाचक्की होईल या भीतीनं शेतकरी आत्महत्या करतात असं ते म्हणाले. शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर त्यांच्यात जगण्याची उमेद निर्माण होईल असंही चव्हाण यावेळी म्हणाले.
की 1000-1100 लोकांनी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. तर आमची मागणी की 10-20 हजारांनी हा विषय सुटणार नाहीये. आमची मागणी स्पष्टपणे आहे की शेतकऱ्यांचं यंदाच्या वर्षात संपूर्ण कर्ज या शासनाने माफ केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत असताना औरंगाबाद शहराच्या विकासासाठी भरघोस अनुदान देण्यात आलं होतं. तरीही या अनुदानाचा विनियोग स्थानिक प्रशासनानं योग्य प्रकारे न केल्यानं या शहराचे प्रश्न जसेच्या तसे आहेत असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. काल औरंगाबाद इथे एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
शहरातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसंच सांडपाण्याची व्यवस्था याबाबतीत काहीही प्रगती झालेली दिसत नाही. औरंगाबाद हे औद्योगिक शहर असल्यानं इथे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटची स्थापना व्हावी ही मागणीही अद्याप पूर्ण झाली नसून बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वांवरची जेमतेम 10% कामं झाली असल्याचं चव्हाण म्हणाले. जालना शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या घाणेवाडी जलाशयातला गाळ काढण्याच्या उपक्रमाला कालपासून सुरुवात झाली. जलसंरक्षण मंचाच्या उद्दिष्टानुसार यंदा खूप मोठ्या प्रमाणावर गाळ बाहेर काढला जाणार असल्यानं या जलाशयाची पाणी साठवण्याची क्षमता 12 कोटी लिटर्सनं वाढणार आहे. उपसा केलेल्या गाळापासून शेकडो हेक्टर जमीन सुपीक व्हायला मोठीच मदत होणार आहे. जलसंरक्षण मंचाचे अधिकारी रमेश पटेल यांनी दूरदर्शनला ही माहिती दिली. आतापर्यंत खासदार आणि आमदार यांच्या निधीतून गाळ उपसण्याच्या कामासाठी निधी मिळत नव्हता, पण आता मात्र निधी प्राप्त होण्यासाठी सरकारी परिपत्रक जारी करण्यात आल्याचं राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. आदिवासी विकासासाठी शासन कटिबद्ध असून आदिवासींचा सामूहिक विवाह हा स्तुत्य उपक्रम असल्याचं प्रतिपादन रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश मेहता यांनी केलं. अलिबागमध्ये आयोजित आदिवासी जोडप्यांच्या सामूहिक विवाह सोहळ्यात ते बोलत होते. अशा लग्नांचा खर्च सामूहिकपणे केला तर खऱ्या अर्थानं त्याला योग्य दिशा मिळेल असा आशावाद व्यक्त करत शासनाच्या योजनांचं वाटप सर्व भागात समान केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी विवाहित जोडप्यांना धनादेश आणि संसारोपयोगी वस्तूंचं वितरण करण्यात आलं. गायनाचार्य पंडित भास्कर बुवा बखले यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यात कालपासून 2 दिवसांच्या संगीत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पारंपरिक बंदिशींवर आधारित विरासत या सोहळ्यात काल शिल्पा पुणतांबेकर आणि सावनी कुलकर्णी यांनी बंदिशी सादर केल्या. या सोहळ्यात काल पंडित राजन आणि साजन मिश्रा यांना माणिक वर्मा स्मृती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कृष्णकुमार गोयल यांच्या हस्ते मिश्रा बंधूंना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी राणी वर्मा आणि वंदना गुप्ते या माणिक वर्मा यांच्या कन्या उपस्थित होत्या. माणिक वर्मा यांच्या नावाचा पुरस्कार लाभला हे आम्ही आमचं परम भाग्य समजतो अशा शब्दात राजन साजन मिश्रा यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
प्रसिद्ध लेखिका विजया वाड यांच्या कथांवर आधारित कथाशती या कथाकथन स्पर्धेचं आयोजन नवी मुंबईतल्या वाशी इथं करण्यात आलं होतं. विविध वयोगटातल्या 100 महिलांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. नवी मुंबईच्या साहित्य, संस्कृती आणि कला मंडळ आणि Nishigandha Wad education cultural trust यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अभिनेत्री निशिगंधा वाड हिच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. सुप्रसिद्ध गायिका पद्मजा फेणाणी जोगळेकर यावेळी उपस्थित होत्या. विविध क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्या 5 महिलांचा सुवर्णकन्या म्हणून यावेळी गौरवही करण्यात आला. मुंबईतल्या वांद्रे इथं झालेल्या अपघात प्रकरणातला आरोपी अभिनेता सलमान खानच्या वाहन चालकानं आज सत्र न्यायालयात साक्ष नोंदवली. या अपघाताच्या वेळी आपणच गाडी चालवत असल्याची कबुली आज वाहन चालक अशोक कुमार सिंग यांनी दिली. फिर्यादी पक्षाचे साक्षी पुरावे पूर्ण झाल्यानंतर आता बचाव पक्षाचे साक्षी पुरावे न्यायालयात सुरू आहेत. या प्रकरणातला अंतिम युक्तिवाद 1 एप्रिलपासून सुरू होणार आहे. 2002 साली झालेल्या या अपघातात 1 जण ठार तर 4 जण जखमी झाले होते. ठाणे जिल्ह्यात भिवंडीजवळच्या माणकोली इथल्या इंडियन इंडस्ट्रियल कंपाऊंडमधल्या मॅग्नेस कंपनीला आज सकाळी लागलेल्या भीषण आगीत कोट्यवधींचं नुकसान झालं. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. मात्र आगीचं स्वरूप पाहता आगीवर नियंत्रण मिळवता न आल्यानं ठाणे कल्याण डोंबिवलीतून अन्य 12 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मॅग्नेस कंपनीत मोठ्या प्रमाणावर फायबरचे पत्रे होते. आग लागल्यामुळे कंपनीलगतची जवळपास 8 गोदामं जळून खाक झाली. पाण्याच्या कमतरतेमुळे आगीवर नियंत्रण मिळणं कठीण झाल्याची माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पहिल्या महायुद्धाला आज 100 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त विविध देश महायुद्धाशी संबंधित आठवणींना उजाळा देत आहेत. या महायुद्धातल्या शहीदांना ठिकठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. या महायुद्धात विविध ठिकाणी भारतानंही 15 लाख सैनिक पाठवले होते. एकूण 74,000 भारतीय जवान या युद्धात शहीद झाले होते. त्यांनाही आज श्रद्धांजली वाहिली जात आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि वृत्तनिवेदिका सलमा झैदी यांचं काल लंडन इथे प्रदीर्घ आजारानं निधन झालं. BBC या वृत्तसंस्थेत अनेक वर्ष त्यांनी पत्रकार आणि संपादक या जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळल्या होत्या. झैदी यांच्या कारकिर्दीची सुरुवात BBC रेडिओपासून सुरू झाली. त्यानंतर BBC Hindi ऑनलाईनच्या प्रमुखपदी त्यांची नियुक्ती झाली. 2011पर्यंत त्या BBCमध्ये कार्यरत होत्या. BBCमधल्या 16 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी महिला, अल्पसंख्याक आणि लहान मुलांसाठी विशेष काम केलं. BBCच्या व्यतिरिक्त त्यांनी दूरदर्शनवरही काम केलं होतं.
राज्य शासनाचा क्रीडा विभाग, महाराष्ट्र खो खो संघटना आणि जिल्हा खो खो संघटना यांच्यातर्फे झालेल्या दिवंगत भाई नेरुरकर करंडक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचा समारोप काल नाशिकमध्ये क्रीडारसिक प्रेक्षकांच्या गर्दीत संपन्न झाला. पुरुषांच्या गटातील अत्यंत चुरशीच्या सामन्यात सांगली संघानं कोल्हापूर संघावर विजय मिळवला. नाशिकच्या क्रीडाप्रेमींकडून संकलित केलेला 1 लाख रुपये रकमेचा धनादेश देऊन वीर अभिमन्यू पुरस्कार मिळवणाऱ्या स्वप्नील चिकणे या खो खोपटूला गौरवण्यात आलं. महिलांचं विजेतेपद ठाणे संघानं पटकावलं. किशोर गटात पुणे तर किशोरी गटात नगर संघानं बाजी मारली. विजेत्या संघांना आमदार सीमा हिरे, अर्जुन पुरस्कार विजेते श्रीरंग इनामदार, क्रीडा उपसंचालक जगन्नाथ अधाने, जिल्हा क्रीडा अधिकारी संजय सबनीस, खो खो संघटनेचे सरचिटणीस चंद्रजीत जाधव यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. भर पावसात झालेल्या बक्षीस वितरण समारंभात खेळाडूंमध्ये उत्स्फूर्त उत्साह होता. नाशिक शहर, मनमाड, इगतपुरी, देवळा या तालुक्यांच्या अनेक भागांमध्ये काल संध्याकाळी वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस कोसळला. अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाण्याचा तळ साचून वाहन चालकांची तारांबळ उडाली. वीज पुरवठा खंडित होऊन जनजीवन विस्कळीत झालं. आधीच गारपिटीनं हवालदिल झालेला द्राक्ष उत्पादक अधिक हवालदिल झाला. जोरदार पावसामुळे द्राक्षबागा उद्ध्वस्त, द्राक्षमणी जमिनीवर पडून मातीमोल झाल्याचं चित्र शेताशेतातून दिसत आहे. ऐन काढणीच्या वेळी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. हवामान. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी गारांचा पाऊस पडण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी पिस्तूल लावून सार्वजनिक ठिकाणी केलेल्या भाषणावरून विधानसभेत गोंधळ, विरोधकांचा सभात्याग. राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात सरकारच्या उपायांचा सकारात्मक परिणाम लवकरच पाहायला मिळेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. मुसळधार पावसामुळे जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती, झेलमनं धोक्याची पातळी ओलांडली, अतिदक्षतेचा इशारा. पंडित मदन मोहन मालवीय यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान, राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कारांचंही वितरण. झारखंडमध्ये बस दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत 10 जणांचा बळी तर 25 जण जखमी. येमेनमधल्या भारतीयांना मायदेशी आणण्यासाठी भारत सरकारकडून विमान आणि प्रवासी जहाजं रवाना. आणि अवकाळी पावसाचा नाशिक परिसराला तडाखा, राज्यात काही ठिकाणी पाऊस आणि गारपिटीची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.